नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी पालिका निवडणुकीकरता भाजपने कंबर कसली. सचिन सोनवणे यांना अध्यक्षपदाची उमेदवारी देत भाजपने अर्ज भरला. भाजपचे ज्येष्ठ नेत्यांसह माजी आमदारांची यावेळी उपस्थिती. जेजुरी नगरीत लोकशाही उत्सवाची जत्रा जणू नगरपालिकेवर भरली असून राष्ट्रवादी दोन्ही गटाच्या उमेदवारी अर्जानंतर अखेरच्या दिवशी निर्णय घेत भाजपानं मा माननीय माजी आमदार संजय जगताप यांच्या पुढाकारातून नगरसेवकाची धुरा सांभाळणारे सचिन सोनवणे यांना पाठिंबा देत नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केले. नगराध्यक्षपदाचा अर्ज भरते प्रसंगी भाजपाचे दिग्गज महामंत्री राजेश पांडे, जेजुरी शहराध्यक्ष सचिन पेशवे, निवडणूक प्रभारी दीपक नागपुरे, जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे, ओबीसी मोर्चा अध्यक्ष सचिन लंबाते, रवी जोशी, माजी नगराध्यक्षा वीणा सोनवणे, उमेदवार अलका शिंदे, सदानंद बारभाई, विक्रम माळवतकर, मंगलताई पवार, गणेश भोसले, सचिन मोरे इत्यादी उपस्थित होते.
उमेदवार
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देशविकास भूमिकेतून जेजुरीचा विकास घडवणार असल्याचा विश्वास यावेळी संजय जगताप यांनी व्यक्त केला. तर जेजुरी विकासाकरिता सदैव प्रयत्नशील राहणार असल्याचे उमेदवार सचिन सोनवणे यांनी सांगितले. राजकीय पार्श्वभूमी आणि एक अनुभवी सामाजिक कार्यकर्ता म्हणून सचिन सोनवणे यांच्याकडे पाहिले जाते, तर राष्ट्रवादीचे जयदीप बारभाई एक सक्षम नेता आणि अनुभवी पालिका कारभारी म्हणून ओळखले जाते. यामुळे नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीत भाजप विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी अशी सरळ आणि चुरशीची लढत होणार यात शंका नाही. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
आज जेजुरी नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते, पुरंदरचे माजी आमदार श्री संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पूर्ण पॅनल ताकदीनिशी कमळ चिन्हावरती आम्ही निवडणुकीचे उमेदवारांचे अर्ज भरतो आहोत. मला विश्वास आहे की माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि पुरंदरच्या विकासासाठी कटिबद्ध असणारे संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली घवघवीत यश मिळेल आणि जेजुरीकरांची सेवा करण्याची संधी भारतीय जनता पार्टीला मिळेल असं मला विश्वास वाटतो, तेवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व उमेदवार, आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार श्री सचिन सोनवणे यांच्यासह सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जेजुरी नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आणि आमच्या उमेदवार सन्माननीय सचिनजी सोनवणे नगराध्यक्षपदाचे उमेदवार तसेच आमचे सर्व नगरसेवक प- पदाचे उमेदवार यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज आमच्या राज्याचे महामंत्री सन्माननीय अ, राजेशदादा पांडे, त्याचबरोबर आमचे या विधानसभेचे समन्वयक सन्माननीय अ, माजी आमदार संजय सर, त्याचबरोबर आमच्या मंडळाचे अध्यक्ष सचिनजी पेशवे, त्याचबरोबर सगळे नगरसेवक इच्छुक उमेदवार आत्ता आपल्या या फॉर्म भरण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत आणि त्याचबरोबर आम्ही शुभेच्छा देण्यासाठी त्यांना आलो आहे.
दोन हजार पंचवीसच्या जेजुरी नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज जेजुरी नगरपालिकेच्या येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी आपल्या सगळ्यांचेच लाडके सचिनजी सोनवणे साहेब यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर सर्वच उमेदवार पॅनलचे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आज नगराध्यक्षांचा फॉर्म आणि त्याचबरोबर इतर सर्व उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे राज्याचे महामंत्री आदरणीय राजेशजी पांडेदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या जेजुरी नगरपालिकेचे पक्षाचे प्रभारी आणि पुण्यनगरीचे नगरसेवक आदरणीय दीपकजी या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्ह्याचे दक्षिणचे अध्यक्ष आदरणीय वडणेसाहेब शेखरजी वडणेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या संख्येने जेजुरीकरांच्या उत्स्फूर्त साथीने आम्ही आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या पॅनलची घोषणा आज या ठिकाणी केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे निश्चितपणे जेजुरीकर आम्हाला त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान आणि विकास पुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांनी विकासाला एक वेगळी दिशा आणि सर्वसामान्य माता भगिनी, महिला भगिनींच्यापासून शेतकऱ्यांच्यापर्यंत थेट लाभ अशा अनेक योजना आणून एक महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं विकासाचा ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करतायत ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्यातले आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी जेजुरीकरांच्या समोर मोठ्या आशेने आणि एक वचननामा आणि ध्येय घेऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर उभे आहेत. उमेदवार सर्व सुशिक्षित, निष्कलंक आणि चारित्र्यसंपन्न त्या ठिकाणी आहेत. मला वाटतंय एक चांगले उमेदवार आणि मागच्या पाच वर्षामध्ये ज्या सक्षमतेने विकासाचं काम आम्ही सर्वांनी एकत्रितपणे जेजुरीकरांना बरोबर घेऊन केलं, ज्याच्यामध्ये नाट्यगृहासारखं एक सुंदर नाट्यगृह उभं राहिलं, आ, त्या ठिकाणी पालखी तळ उभा राहिला, गार्डन जे जेजुरीमध्ये कधी बघायला मिळालं नव्हतं जेजुरीकरांना ते उभं राहिलं, होळकर तलाव असेल, पेशवे तलावाचं सुशोभीकरण असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला उभ्या करायच्या अनेक गोष्टी, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आम्ही त्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे, अहिल्या सृष्टीचं काम सुरू केलेलं आहे आणि ह्या सगळ्या योजना आम्हाला आदरणीय देवेंद्रजी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करायच्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि त्याची संविधान स्तंभ हा उभारल्यानंतर त्या ठिकाणी आज पूर्णाकृती पुतळासुद्धा आम्ही त्या ठिकाणी उभारण्याचं काम उद्याच्या काळामध्ये करायचं. जेजुरी
सर्वांगीण विकासासाठी न माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली जेजुरीचा विकास करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेलो आहोत. तसेच आपण इथे आलेले राजेश पांडे आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी यांनी मला नगराध्यक्षपदासाठी माझी निवड केली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा खूप खूप शतशः आभारी आहे. मी माझी निवड केली म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याची निवड केल्यासारखी आहे. मी म्हणजे सर्व कार्यकर्ते आणि मी माझ्यात काही फरक समजत नाही. आजपर्यंत तीन वेळा मी नगर नगरसेवक झालेलो आहोत. माझ्या घरातला नगराध्यक्ष झालेला आहे. जेजुरीने मला भरपूर काही दिलेलं आहे. आता जेजुरीसाठी मला करायची फार इच्छा आहे. त्यासाठी विकास पुरुष म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते नरेंद्रभाई मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या विकास गंगेत आपल्या जेजुरीचं सुजलम सुफलम करायची इच्छा आहे. कारण आता होऊ घातलेला नॅशनल हायवे, एअरपोर्ट याच्यासा याच्यासाठी आपल्याला सक्षम असं म्हणजे नेतृत्व पाहिजेत की जेणेकरून जेजुरीचा विकास करायला आपल्याला भरपूर निधी केंद्रातनं आणि राज्यातनं मिळेल. आणि तीर्थक्षेत्र असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं जास्तीत जास्त आपल्याला सहकार्य राहील. आजपर्यंत म्हणजे भारतीय जनता पार्टीने अयोध्या अयोध्याला असेल, भर भरपूर ठिकाणी काशीला असेल, भरपूर ठिकाणी चांगली कामं केलेली आहेत. त्या त्या धर्तीवर आपल्या जेजुरीमध्ये अ, सुविधा व्हाव्यात, त्यानंतर पर्यटन म्हणून जेजुरी डेव्हलप व्हावी, त्यासाठी अ, भारतीय जनता पार्टी ची निवड आपण केली आणि एक जेजुरीचा विकास लक्षात ठेवून ल नवीन मुलांना एम एम I D सीमध्ये कामासाठी वगैरे प्रयत्न क करणार आहोत. तरी आपणा सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. तसेच आपणा सर्वांच्या वतीने भारतीय जनता पार्टीचं मी फार फार धन्यवाद मानतो की.